दीपावलीच्या लक्ष्मीपूजन श्री महालक्ष्मी बोरवेल यांच्या ऑफिसमध्ये श्री महालक्ष्मीची पूजा. या ठिकाणी जोड बसवण्णा चौक मुख्य बाजारपेठेमध्ये गजबजलेल्या ठिकाणी पूजा, भक्तिमय वातावरण व आनंद. दिवाळीच्या या ठिकाणी आवश्यक सर्वांनी भेट द्यावी. आपल्या घरी बोर मारायचे असेल, पाण्याची कमतरता असेल तर जोड बसवण्णा चौकात श्री महालक्ष्मी बोरवेल मुख्य चौकात आणि योग्य दरात योग्य भावात आपल्या घरात पाणी उपलब्ध करून देण्याचे यांच्याकडून महत्त्वाचे काम व शिस्त पद्धतीने आपल्याला मदत होईल याची खात्री. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. Satyavijay News, Mallayya Swami.
कौमारी मंगलम कुमर सकल कांतिय कौमारी मंगलम अम्ब मंगलम जगदम्ब मंगलम अम्ब मंगलम जगदम्ब मंगलम शंभुराणि सुमनवेणि सुमति मंगलम शंभुराणि सुमनवेणि सुमति मंगलम करुणसागरे कला गर्व संवरे करुणसागरे कला गर्व संवरे करुणरहित पतित महाकाಳಿ ಮಂಗಲಂ ಕರುಣರಹಿತ ಪತಿತ ಮಹಾಂಕಾಳಿ ಮಂಗಲಂ ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ ಗಂಗ ಶಮನರೇ ಗಜವೈರಿ ಗಮನರೇ ಗಂಗ ಶಮನರೇ ಗಜವೈರಿ ಗಮನರೇ ತುಂಗರಾಮಗಿರಿಯ ವೃಷಭಲಿಂಗ ಮಂಗಲಂ ತುಂಗರಾಮಗಿರಿಯ ವೃಷಭಲಿಂಗ ಮಂಗಲಂ ಅಂಬ ಮಂಗಲಂ ಜಗದಂಬ ಮಂಗಲಂ ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ ಶಂಭುರಾಣಿ ಸುಮನವೇಣಿ ಸುಮತಿ ಮಂಗಲಂ
ಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ
ನೀಲಕಂದರ ನಿಗಮಗೋಚರ ಪಾಲಚಂದ್ರಾವರುಣಗೆ ಬಾಲಿ ದುರಿತವಾಲ ಸವಿದನು ಸೌಲಭ್ಯ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ
ಕಾರುಣ್ಯ ದೇವಗೆ
ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿವಹರಿತನು ಹರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ ಘೋರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಸುರ ಸನ್ಮುಖ ನಂಜಗೆ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕಾರುಣ್ಯ ಮುದಕರ ದೇವಗೆ ಶರಣು ಜನಕ್ಕೆ ವರವನಿತ್ತನು
ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಅರಸಗೆ ದಿಗವರ ಮೂಲ ಸಂದಲ ಪುರದ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೆ.
ಹರಿವರ ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕಾರುಣ್ಯ ಮುದಕರ ದೇವಗೆ. ಓಂ ಕರುಣಾವತಾರಂ ಸಂಸಾರಸಾರಂ ಭುಜಗೇಂದ್ರಹಾರಂ
ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾರವಿಂದೇ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.